शिक्षणमहर्षी अजय कौल सरांचा समाजहितार्थ उपक्रम, चर्मकार बांधव आणि नागरिकांसाठी बेंच आणि कचरा संकलन डब्यांचं वाटप. शिक्षणमहर्षी म्हणून ओळखले जाणारे अजय कौल सर यांनी आणखीन एक समाजोपयोगी उपक्रम हाती घेतलाय. एकता मंच आणि जीवनाधार फाउंडेशन यांच्या विद्यमानं तसंच आमदार अभ्यंकर यांच्या निधीतून चर्मकार बांधव आणि स्थानिक रहिवाशांना सोसायटी परिसरात वापरण्यासाठी वरिष्ठ नागरिकांसाठी बेंच तसंच स्वच्छतेच्या दृष्टीनं कचरा संकलन डबे याचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमाच्या प्रसंगी आमदार अभ्यंकर आणि आमदार हारून खान हे उपस्थित होते. दोन्ही आमदारांनी अजय कौल सर यांच्या कार्याचं कौतुक करताना देशभरात समाजासाठी निस्वार्थीपणे काम करणाऱ्या व्यक्तींपैकी अजय कौल हे एक आहेत, अशा थोर व्यक्तिमत्वाला सरकारनं पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित करावं अशी मागणी केली. आमदार हारून खान यांनी आपल्या भाषणात अजय कौल सर यांना देवदूतासारखे व्यक्तिमत्व असं संबोधलं. तर आमदार अभ्यंकर यांनी कोविड काळाची आठवण करून सांगितलं की शाळेची फी माफ करणारी एकमेव शाळा अजय कौल यांच्या नेतृत्वाखाली चालते. हे कार्य ऐतिहासिक असून समाजहिताची खरी व्याख्या आहे. तसंच अजय कौल यांच्या आशीर्वादानंच आज इथं दोन दोन आमदार निवडून आलेत असा उल्लेखही त्यांनी केला.
श्री अजय कौल यांनी या ठिकाणी आयोजित केला होता. कार्यक्रम तसा फार साधा सोपा असा होता. आम्ही काय आम्हाला काहीतरी त्यांनी विनंती केली होती, या ठिकाणी जे काही अपार्टमेंट्स आहेत त्या अपार्टमेंटमध्ये काही डस्टबिन पाहिजे आहे तर त्याच्याशिवाय काही बेंचेस पाहिजे आहे. आता ते प्रोव्हाइड करणं, जो काही फंड आमदाराला अवेलेबल असतो त्यामधून देणं हे काम सोपं आहे. पण यातून हे दिसत आहे की अजय कौल यांना या भागातील लोकांची एवढी चिंता आहे की त्यांच्या लहान लहान गरजा सुद्धा त्यांच्या लक्षात आहे. त्या गरजा भागवण्याच्या दृष्टिकोनातून ते सदा तयार असतात. आता ही तर फक्त काहीतरी भौतिक सुविधा, काहीतरी चांगल्या चांगल्या वस्तू ज्या पाहिजेत लोकांना त्या प्रोव्हाइड करण्याचा एक भाग आहे. पण याच्याशिवाय समाजाकरता आज काय पाहिजे आहे? समाजामध्ये आज एकता पाहिजे आहे. समाजामध्ये आज काय पाहिजे आहे? शांती पाहिजे आहे. समाजामध्ये आज काय पाहिजे? लोकशाही टिकली पाहिजे. या दृष्टिकोनातून एकमेकाची मनं ही स्वच्छ राहिली पाहिजे. या दिशेने सुद्धा ते मोठ्या प्रमाणात काम करतायत. लोकांना मदत करणं हा भाग वेगळा आहे, पण सगळ्यात महत्त्वाची मदत ही आहे की समाजामधली आज जी एकता आपल्याला दिसून येत नाही, वेगवेगळ्या भागामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आज सगळं आपल्याला दिसते आहे भारतभर, त्याला छेद देऊन लोकांची मनं एकत्रित जुळण्याच्या दृष्टिकोनातून जे काम ते करतायत ते अभूतपूर्व आहे, ते फार वेगळं आगळं वेगळं आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं महत्त्व आहे. आता या ठिकाणी हारून खान साहेबांनी जे सांगितलंय की त्यांना खरोखर पद्मश्री मिळालं पाहिजे, मला वाटते अशा प्रकारचा पुरस्कार देण्याकरता जे काही त्याच्यामध्ये निकष आहे त्या निकषांची पूर्तता करण्याचं हे व्यक्तिमत्व आहे.
जी व्यक्ती केवळ आपली शाळा एकच शाळा, शाळेमध्ये फक्त विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण देणं एवढ्यापुरतंच मर्यादित आपलं कर्तृत्व न ठेवता त्याच्या पलीकडे जाऊन आपण समाजाशी काही लागतो आहे. आपल्याकडे असलेली जी संपत्ती आहे या संपत्तीचा उपयोग समाजाच्या उत्कर्षाकरता झाला पाहिजे, लोकांना मदत मिळाली पाहिजे, लोकांचं जीवन सुखी आणि संपन्न झालं पाहिजे आणि शांतता नांदली पाहिजे. या दृष्टिकोनातून प्रयत्न करणारी व्यक्ती हीच खरोखर अत्युच्च अशा प्रकारच्या पदकाकरता, देशाच्या राज्याच्या पदकाकरता ते पात्र आहे. आणि म्हणून माझी सुद्धा या संदर्भात राज्य शासनाला आणि केंद्राला विनंती असेल की जी व्यक्ती आपल्या शैक्षणिक कार्याच्या सोबतच लोकशाही टिकवण्याच्या दृष्टिकोनातून समाजामध्ये एकमेकाची मनं चांगल्या पद्धतीने सांभाळण्याच्या दृष्टिकोनातून जे काही कार्य ते करताय ते महान कार्य आहे आणि त्याचं कौतुक, त्याचं स्मरण हे राज्य शासनाने आणि केंद्राने ठेवलं पाहिजे अशी माझी अपेक्षा या संदर्भात आहे.
अजय सरांनी पहिल्यांदाच माझ्याकडे एक मागणी केली, एक छोटीशी मागणी केली आणि ती पूर्ण करणं हे माझं कर्तव्य, प्रथम कर्तव्य होता, तो मी कर्तव्य बजावलेला आहे. आणि मला अभिनंदन करताना मी एवढंच सांगतो की साहेबांनी कमीत कमी मला एवढं अ, अ, जवळता समजलं की त्यांनी सांगितलं की बाबा हे डबे आहेत, तुमच्या फंडातून जे येणार आहेत ते डबे इथे तुम्ही दिलात तर आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो. आणि आता डबेचा कार्यक्रम एवढा मोठा ते घेऊ शकतात हे मला प्रथमच माहीत पडलं.
यावेळी अजय कौल सरांनी आमदारांचे आभार मानून जनतेसाठी कार्य करणं हेच आमचं ध्येय असून असे उपक्रम सातत्याने राबवले जातील असं आश्वासन दिलं.
निवेदन केलं होता आमचे आमदार अ, अभ्यंकर साहेबांना अ, की या भागात लोकांना डस्टबिन आणखी बेंचेसची आवश्यकता आहे. आणखी इमिजिएटली माझ्या शब्दाला मान देऊन इमिजिएटली त्यांनी हे डस्टबिन्स आणखी बेंचेसचा पुरावा केला, म्हणून आम्ही सर्व त्यांचे आभारी आहोत. बघा काय आहे की लोकांची समस्या तर खूप आहेत, आणखी अ, वेगवेगळी समस्या आहेत, आणखी जी काही जी इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांच्यामार्फत करता येतो, त्याच्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील असतो. बघा, माझा जीवन मी फक्त ए पॉलिटिकल ठेवलेलं आहे. माझा पॉलिटिक्सशी काही संबंध नसताना सुद्धा माझी आवड आहे सामाजिक कार्यासाठी. आणखी जसं आता हरुणका साहेबांनी, अभ्यंकर साहेबांनी सांगितले, आपले इथले खासदार त्यांनी पण खूप प्रेमाने माझं नाव सुचवलेलं आहे अं, पद्मश्रीसाठी. पण पद्मश्री सोडून मला सर्व पॉलिटिकल पार्टीचं जे प्रेम मिळालेलं आहे, त्यांची जी मदत मी नेहमी मला मिळालेली आहे. आम्ही सर्व इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह व सर्व पॉलिटिकल पार्टीज यांचे आम्ही आभारी आहोत.
जीवनाधार फाउंडेशनचे अध्यक्ष राजेश खांडेकर यांनीही आपल्या मनोगतात अजय कौल यांचं कौतुक करताना सांगितलं की आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी उभे आहोत. आज चर्मकार बांधवांनी आमचे आभार मानले, त्यांना छत्रछाया देऊ शकलो यात आम्हाला समाधान आहे. या कार्यक्रमाला सोसायटीतील नागरिकांचीही मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. त्यांनीही अजय कौल सरांचे आभार मानले आणि त्यांचे सामाजिक योगदान वाखाणले. जागृत महाराष्ट्र न्यूज, वर्सोवा, मुंबई.